वृषभ राशीच्या जातकांचे आठवड्यात बरेचसे प्रश्न संपुष्टात येणार आहेत. आपल्या कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या स्वीकारायला लागण्याची शक्यता आहे. कामाचा थोडा ताण जाणवू शकतो, मात्र त्यातून आपला लाभ होणार आहे हे लक्षात ठेवा. व्यवसाय धंद्यामधील नियोजन यशस्वी झाल्यामुळे कामाचे प्रमाण वाढणार आहे. मदतीची आवश्यकता लागेल, मदत उपलब्ध देखील होईल. नवीन तंत्रज्ञान, नवीन संकल्पना ह्यांचा यशस्वी वापर ह्या आठवड्यात तुम्ही करू शकणार आहात. कुटुंबातील तरुण तरुणींचे प्रश्न संपुष्टात येतील. मंगल कार्याचे नियोजन होईल. काहींना प्रवास देखील करावा लागेल. प्रवासात थोडी दगदग होऊ शकते, तेव्हा प्रवासाचे योग्य ते नियोजन करा. भावंडांशी सर्वसामान्य संबंध राहतील. आर्थिक परिस्थिती वृषभ राशीच्या जातकांशी ह्या आठवड्यात चांगली राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये सहकार्याची भावना राहून समन्वय राहील. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे त्यांच्या हिताचे ठरेल. वृषभ राशीच्या जातकांसाठी या आठवड्याचा उपाय, जवळच्या मंदिरात जाऊन श्री देवीचे दर्शन घ्या.